नमस्कार, काय नाव, कुठलं गाव?
नमस्कार. पांडुरंग वामन बालसिंग, आंबोली.
आंबोली.
हो.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आता जे शरद पवार करतील त्यांच्या पाठीमागे आम्ही आहेत.
अख्खा आदिवासी समाज.
हो.
देवराम लांडेंचं काय?
आता सगळ्यांसाठी मला काही जास्त काही पण हा ते ठरवतील ना तेच.
देवराम लांडे जर उभे राहिले त्यांना मतदान नाही का मग?
हो, करू ना त्यांना पण.
आता पवार साहेबांच्या माग का देवराम लांडेंच्या माग?
नाही नाही, आता जे जा- ठरवतील शरद पवार साहेब त्यांच्याच पाठीमागे आम्ही.
देवराम लांडेंना साथ नाही.
नाही नाही, सगळ्यांना पण ते जे ठरवतील त्यांच्या पाठीमागे आहेत आम्ही.
अहो, देवराम लांडे विधानसभा लढवण्याची शक्यता आहे.
हम्म.
आता पवार साहेबांकडे कोण कोण इच्छुक आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हो.
देवराम लांडे पण तिकीट मागतायत, पण देवराम लांडेंना जर मिळालं नाही तर देवराम लांडे आदिवासी भागातील एक चांगला कार्यकर्ता आहे, गोरगरिबांना अडल्या नडल्यांना मदत करतात.
हो. हा, बरोबर.
पण देवराम लांडेंच्या मागं का पवार साहेब देतील तो उमेदवार?
नाही, पवार साहेब देतील त्याच्या मागं.
देवराम लांडेंना साथ नाही.
सर्वांनाच आहे, पण ते कसं आहे ते सांगतील ते सांगतील ते कर.
बाबा स्पष्ट बोला, पवार साहेब सांगतील तसंच.
हो हो.
देवराम लांडेंना साथ नाही.
तसं कसं म्हणता येईल, आता सगळ्याच आहे कार्य आहे.
अहो बाबा, पवार साहेबांनी शेरकरांना उमेदवारी दिली तर तुम्ही कोणाचं काम करणार?
हम्म. आम्ही फक्त करणार आहे शरद पवार साहेबांचा.
बरोबर की नाही?
हो.
मग देवराम लांडे अपक्ष उभे राहिले,
त्यांच्याच पाठीमागे राहणार शरद पवार साहेबांच्या.
पवार साहेबांच्याच मागं, देवराम लांडेंच्या नाही.
हो. नाही नाही, तसं नाही आहे, पण ते सगळे ते देतील ते. हा हा, तेच ना, आले तर.
अरे माझा प्रश्न पहा, शरद पवार साहेबांनी जर सत्यशील शेरकर, मोहित ढमाले, अंकुश आमले किंवा तुषार थोरात यांना उमेदवारी दिली, तुम्ही काम कोणचं करणार?
हा. हम्म. हो. आम्ही शरद पवारचेच काम करणार.
बरोबर की नाही?
हो.
मग देवराम लांडे समजा अपक्ष उभे राहिले, देवराम लांडेंचं काम आदिवा आदिवासी भागात खूप चांगलं आहे, मग देवराम लांडेंच्या विरोधात काम करावं लागेल.
हम्म. नाही नाही, ते जर इकडे आले ना तर तसंही करू शकतो, पण ते नाही नाही, तसं नाही आहे, पण आम्ही जे सांगतील ना शरद पवार साहेब तेच करणार आहोत.
अहो इकडं आले तर, पण नाही आले तर मग काय? म्हणजे पवार साहेब सांगतील तेच, देवराम लांडेंना विरोध.
हो. हो. नाही नाही, तर पण आम्ही जे करणार आहे तेच ना. हा.
आदिवासी भागातील नेते देवराम लांडे यांचं पण आदिवासी भागात चांगलं नाव आहे, त्यांना पवार साहेबांनी पक्षात घ्यावं.
हम्म. हो. हम्म. हा, पक्षात आल्यावर ते मग स- साहेब सांगतील तेच आणि मग घेऊ ना.
समजा देवराम लांडेंना पवार साहेबांनी पक्षात घेऊन उमेदवारी दिली नाही आणि देवराम लांडे अपक्ष लढले तर पवार साहेबांच्या उमेदवाराला मतदान का देवराम लांडेंना?
हा.
नाही, तसं मी पहिलं सांगितलंय का शरद पवार साहेब सांगतील ते ते तशाच पद्धतीने आम्ही त्यांच्याच पाठीमागे राहणार आहोत.
देवराम लांडेंना विरोध,
तर विरोध काय रे, तुम्ही कसं तसं म्हणता येत नाही ना, ते आले तर करू आहे ना आम्ही पण, नाहीतरी पण काहीतरी करूच ना.
पण नाही आले तर देवराम लांडेंना मदत करणार?
नाही नाही, पण शरद पवार साहेब सांगतील ते.
अहो, पवार साहेबांनी सत्यशील शेरकरांना उमेदवारी दिली, पण तुम्ही शेरकरांचं काम करणार का लांडेंचं?
हम्म पण ते स- साहेबांनी सांगितलं तसंच करणार हो ना आम्ही.
देवराम लांडेंचं काम नाही करणार.
कुणाचं जे शरद पवार साहेब सांगतील ना तसे काम करणार आहोत.
पवार साहेब म्हणले शेरकरांचं काम करा, लांडेंच्या विरोध.
मग ते बघू त्यावेळेस, पण कसं आहे पण क-
म्हणजे त्यावेळेस बघू, म्हणजे दोन्ही दगडा हात.
नाही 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 नाही
मग दादा भूमिका काय मग, देवराम लांडेंना पाठिंबा का शरद पवारांना पाठिंबा?
नाही, शरद पवार साहेबांचा पाठिंबा आहे.
बरोबर ना? पवार साहेबांनी जर अंकुश आमले, मोहित ढमाले, सत्यशील दादा शेरकर, शरद लेंडे यांना उमेदवारी दिली आणि लांडे साहेबांना नाही दिली,
नाही नाही, त्यांचं देतील त्यांच्या पाठीमागे आम्ही राहणार आहोत. कारण नेम म्हणजे हा ते त्याच्याकडे हा साहेबांचा हे घेऊन राहता.
पवार साहेब देतील त्यांनाच उमेदवारी, त्यांचंच मतदान करणार. पण देवराम लांडे जर अपक्ष उभे राहिले तर मतदान नाही करणार.
तर तसं नाही, मी ते सांगतोय ना.